हॅलो, हाय, नमस्कार. इथे ना मी म्हणजे गावाकडून येऊन, आम्हाला गावावरून येऊन 2 दिवस झाले होते आणि कालचा जो लास्ट व्हिडिओ मी शेअर केलेला होता, कालचा जो व्हिडिओ शेअर केला ना त्याच्या नेक्स्ट डेचा हा व्हिडिओ आहे. माझा सकाळचा टाईम आहे. देवांश उठलेला आहे, म्हणजे त्याला उठवले मी, कारण त्याची एक्झाम चालू आहे आणि बस त्याची कंप्लीट म्हणजे 7-7:30ला आम्हाला तर घरून निघावं लागतं. 2-3 मिनिट जरी उशीर झाला ना बस काही भेटत नाही, म्हणून उठवले. आणि <laughs> म्हणजे त्याला सकाळी उठायला थोडासा म्हणजे त्याला उठत नाही, इझिली उठत नाही तो सकाळी, मला उठवावं लागतं. आणि उठल्यानंतर बाथरूममध्ये इझिली जात नाही, कारण थंडी पण खूप जास्त आहे. थंडीमुळे पण आपल्याला तरी आंघोळ करायला नको वाटते, हे तरी छोटे पोरं आहेत. मग जसं तसं करून मी त्याला थोडंसं बाथरूममध्ये ढकललं म्हणजे थोडंसं स्टार्टिंग करते मीच, म्हणजे अंगावर पाणी वगैरे टाकलं ना मग पटापट तो पुढचे कामं करतो.
काय म्हणतो श्री?
आणि आजकाल त्यांचं दोघांचं, श्रीयूचं आणि देवांशचं हे एक रुटीन झालं आहे की म्हणजे दोघं, देवांश जसा आंघोळ करून येतो ना बाथरूमच्या बाहेर, तसं म्हणजे त्याच्यासोबत खेळणं बोलणं असं चालू असतं.
पास्ता घेऊन जाणार आहे? तू खात नाही.
मी म्हणते की बाबा तू बस कर, स्कूलमधून आल्यानंतर काय खेळायचं ते खेळ, काय बोलायचं ते बोल. पण काही म्हणजे दोघं काही माझं जमूच देत नाहीत. श्रीयू तर त्याच्या मागे लागतो, दादा असं, दादा तसं, दादा इकडे ये, दादा तिकडे जा, हे काढ ते काढ. म्हणजे मी ओरडून ओरडून किती ओरडणार. मला म्हणजे ह्याच गोष्टीची भीती असते की ह्या दोघांच्या संभाषणामध्ये बस निघून जायला नको, कारण 7:30ची टायमिंग आहे, 7:30ला खाली जावं लागतं. आणि देवांशची खूप दिवसांची रिक्वेस्ट होती की मम्मा मला पास्ता बनवून दे. तर मी फर्स्ट टाईम आज पास्ता बनवला आहे. मी आतापर्यंत यापूर्वी कधी पास्ता बनवलेला नाही. तर म्हणजे 10 मिनटात बनवून रेडी झालेला. आणि घरामध्ये जास्त व्हेजिटेबल्स पण नव्हते, कारण आम्ही परवालाच घरी आलेलो. आणि म्हणजे बेसिक गोष्टी ज्या आहेत, कांदे, लसूण, बटाटे, टोमॅटो, मी ह्या गोष्टी घेऊन आले होत्या, जे आमच्या सोसायटीच्या बाहेर छोटंसं शॉप आहे तिथून. आणि 1-2 भाज्या घेऊन आल्या होत्या, बस एवढ्याच. तर घरी अवेलेबल तर काही नव्हतं, गाजर वगैरे. तर मी फक्त त्याला एक कांदा, मीडियम साईजचा कांद्याची पात होती, कांद्याची पात थोडीशी टाकली आणि टोमॅटो टाकला, एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकला. आणि त्याला म्हणजे खूप आवडलं, पण मोस्टली म्हणजे श्रीयूला पण खूप आवडलं. आणि देवांशला मी बसला सोडून आले खाली. नंतर मग माझं श्रीयूचं रुटीन चालू होतं, म्हणजे श्रीयूसोबत माझं रुटीन चालू होतं, कारण श्रीयू पण स्कूलला जातो आणि त्याला आंघोळ घालणं, त्याचा नाश्ता करायला कमीत कमी तो 1 तास तरी आरामशीर लावणार, नंतर मग इकडे तिकडे करणार. <laughs> म्हणजे असा हात म्हणजे श्रीयूचा आजकाल ना त्याला एक म्हणजे सध्या तो ना एवढं जास्त बोलायला लागला आहे ना, म्हणजे त्याची हे बोलू का ते बोलू, इकडे ये तिकडे जा, म्हणजे तो त्याचा दादा गेला ना स्कूलला, मग तो माझ्या मागे असतो. तर म्हणजे अशा पद्धतीचं छोट्या मुलांसोबत थोडंसं म्हणजे डिफिकल्ट जातं, कारण स्कूलचा टायमिंग वगैरे सगळं म्हणजे टाईमवरती गोष्टी झाल्या पाहिजेत. तर मी पहिल्या दिवशी थोडंफार म्हणजे ही करून ठेवते, तयारी करून ठेवते दुसऱ्या दिवसाची, कारण ना उशीर व्हायला नको, सगळ्या गोष्टी वेळेमध्ये व्हायला असं मला वाटतं. पण गावाकडे गेल्यामुळं ना थोडंसं वर खाली आमचं रुटीन झालेलं आहे, रुटीन सध्या बसत नाही आहे. तरी मी काल ना खूप कामं करून घेतले, दिवस माझा कामामध्ये गेला, त्यामुळे आज माझं थोडंसं रुटीन ना म्हणजे आजचं माझं जे रुटीन आहे थोडं आजचं माझं जो म्हणजे सकाळचं रुटीन आहे थोडंसं टाईमवरती व्हायला मदत झाली ह्यामुळे. काल काम केल्यामुळे आजचे माझे कामं थोडे टाईमवरती झाले. नाहीतर असं होतं ना, रुटीन लागतच नाही आपलं, वर खाली इकडे तिकडे चालूच असतं. मग देवांश तरी गेला आणि श्रीयूला मला वाटलं नव्हतं की श्रीयूला पण पास्ता आवडेल. देवांशपेक्षा तर जास्त श्रीयूला आवडला, कारण मी देवांशला जसं बनवलं ना तसा तो थोडासा टेस्ट केला येऊन किचनमध्ये, त्याला आवडलं. मग मी देवांशपुरताच केलेला पास्ता, त्याच्या टिफिनला देईल होईल एवढाच बनवलेला, थोडासा एक्स्ट्रा झालेला. पण नंतर मी परत श्रीयूला एवढा आवडला की श्रीयू पण मला बोलायला लागला की मम्मा मला पण टिफिनला पास्ताच पाहिजे. मग मी त्याला परत आणखी पास्ता बनवून दिला, श्रीयूला टिफिन वगैरे पॅक केला, त्याला बाहेर सोडून दिला. आणि ही ना खाली ड्रावरमध्ये हे काही वस्तू असतात, म्हणजे श्रीयूची पहिलीची बॉटल होती, वॉटर बॉटल, खूप छान आहे, मला तर एवढी आवडली ना म्हणून मी ऑनलाईन घेतले होते. पण त्याने ना वरची जी कॅप असते ना, कॅप असते म्हणजे जे झाकण आहे ना बॉटलचं, तो खराब केला, त्यामुळे ना पाणी लिकेज होते आणि मी तसंच ठेवले, मला टाकून द्यायची तर डेअरिंग होत नाही. खूप छान बॉटल आहे, तर मी तसंच ठेवलं आहे बॉक्समध्ये पॅक करून, म्हणलं बघू नंतर कधी काही झालं तर, असं तर काही होणार नाही, पण ठेवले मनाच्या शांतीसाठी. तर तो काढतो, त्याला पण श्रीयूला पण खूप पर्सनली ही बॉटल म्हणजे आवडते, तो पण काढला, म्हणजे त्याच्यासोबत खेळणं वगैरे चालू असतं. परत पॅक केला, काही गोष्टी म्हणजे वर काढून ठेवतो. तो गेल्यानंतर घर आवरणं पहिलं काम असतं माझं श्रीयू गेल्यानंतर. आणि देवांश गेल्यानंतर थोडंसं आवरते सकाळचं जे आहे घरातलं, म्हणजे बेडरूम वगैरे अशाच पडलेल्या असतात, तर ते सगळं आवरते. मग श्रीयू जाईपर्यंत त्याच्या खेळण्या, छोट्या मोठ्या वस्तू, किचनमधले भांडे इकडे तिकडे असतात. मग तर श्रीयू गेल्यानंतर ते सगळं आवरावर करते. मग आज बरेचसे कपडे होते माझे जे की हँडवॉश करायचे होते आणि मी सकाळी आंघोळ करते वेळीच कपडे हँडवॉश करून ठेवले, पण टाकायला कपडे वाळू घालायला काही टाईम भेटला नाही, कारण पोरांची एवढे कामं असतात ना सकाळी स्कूलचे, म्हणजे हे करू का ते करू, ते करू का हे करू, हेच चालू असतं. आणि मी काल म्हणजे गावावरून जसे आले, ज्या दिवशी मी गावावरून आले त्या दिवशी तर मी मशीन तर काही नाही लावलेली नाही.
पण मी काल ना 2-3 लॉट लावले मशीनचे आणि आज पण सकाळी लवकर मशीन लावली होती, कारण ऊन खूप छान आहे. ऊन खूप छान असल्यामुळे वाटतं की मला सकाळीच कपडे मशीन जर लावली ना सकाळीच कपडे लवकर वाळवत घालू आणि सायंकाळपर्यंत आरामशीर ना कपडे ऊन असल्यामुळं सुकून जातील आणि म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी ना गडबड होणार नाही. कारण कपडे एवढे असतात ना, छोटे मोठे एवढे कपडे असतात ना फोल्डिंगचे पण, तर दुसऱ्या दिवशी असे घरानं पडले ना सकाळी तर टाईम भेटत नाही की आपल्याला बसून निवांत आपण कपडे फोल्ड करू. तर ह्या गोष्टी मी काय करते की म्हणजे सकाळीच लवकर घातला ना सायंकाळी आपल्याला आरामशीर थोडा टाईम भेटतो आणि कपडे फोल्ड करून कपड्यांच्या ठिकाणी व्यवस्थित जातात. तर म्हणजे असंच असतं. मला वाटतं की प्रत्येक हाऊसवाईफचे छोटे मोठे घरचे जे काम असतील ते अशा प्रकारे प्लॅन करत असतील. आणि माझे कपडे एवढे होते की ती एक गॅलरी भरलेली माझी कपड्यांनी आणि कपडे जे बसत नव्हते आणि जे मोठे मोठे जाड जाड कपडे होते ह्या गॅलरीमध्ये थोडंसं जास्त वेळ ऊन राहतं आणि व्यवस्थित ऊन येतं. ते काय ना स्पेस म्हणजे रुंदीला कमी असल्यामुळं एवढं गॅलरीमध्ये ऊन येत नाही. ही रुंदीला जास्त आहे गॅलरी, म्हणजे आरामशीर जाड कपडे पण ना वाळून जातील सायंकाळपर्यंत. आणि बरेचसे कपडे होते, टॉवेल जीन्स वगैरे होते. आजच्या मी ब्रश करून मशीनमध्ये टाकले होते कपडे, मुलांचे युनिफॉर्म होते चांगले, सगळे कपडे छान व्यवस्थित धुवून घेतले आणि सुकत टाकले. आज खूप लवकर टाकले होते मी, 9 वाजेपर्यंत माझी मशीन पण झालेली आणि 9 वाजेपर्यंत मी कपडे पण सुकत घातलेले होते. आणि नंतर इथे जे किचन म्हणजे किचनची जी ड्राय गॅलरी आहे ना तिथे मशीनचा पाईप माझा बाहेरच आलेला आहे. तर मशीनचा म्हणजे पाईप बाहेर आल्यामुळे ना पूर्ण गॅलरी ओली होती. म्हणजे मशीनचा पाईप सोडण्यासाठी पाण्याचा साईडला एक आहे पाईप दिलेला, पण आम्हाला आणखी लक्षात आलेलं नाही आहे, तो तसाच बसून आहे. आणि पाईप असाच मी रिकामा म्हणजे मोकळा गॅलरीत ठेवलेला आहे. तर पाणी जे काही मशीनचं आहे ना ते सगळ्या गॅलरीनं होतं आणि सगळ्या गॅलरीने पाणी झाल्यानंतर मी परत पाणी टाकते सगळ्या गॅलरीमध्ये आणि वायपरनी फिरवून घेते, म्हणजे गॅलरी स्वच्छ आणि कोरडी होऊन जाते लवकरच. एक 5 मिनिटाचं काम आहे, ती करून घेतली, गॅलरी कोरडी करून घेतली.
म्हणजे
आणि नंतर मग किचन माझं अर्धं किचन भरून पडलेलं होतं, जे गावाकडून सामान आलं होतं ना त्या सामानामुळे. तर म्हणलं हे पण सामान आपण आवरून घेऊ, सकाळीच कामं ना आपले पटापट होतात आणि टाईमनुसार म्हणजे होतात असं वाटतं मला. कारण कामं पेंडिंग पडले ना सायंकाळी तर अशी कामं होतच नाही. सकाळीच म्हणजे मला तरी सवय आहे सकाळीच माझे बॅक टू बॅक काम जेवढी झाले ना तेवढी झाली. नंतर काय माहीत थोडंसं आळस पडलं ना, कामच माझे म्हणजे आटपत नाहीत. तर मग सकाळ सगळे कामं म्हणजे जे काही सगळं सामान आलेलं, तांदूळ वगैरे आणले होते मी येतेवेळी गावाकडून. तर तांदूळ म्हणजे घरचाच मला तांदूळ आवडलेला. तर 5 किलोचं एक पॅकेट होतं. तर ते पॅकेट म्हणजे सासूबाईंनी बोललेलं की हेच घेऊन जा तुम्ही, तर मी तेच घेऊन आले होते. खूप छान आहे चवीला पण तांदूळ. आणि पोहे होते.
कारण गावाकडे जे पोहे भेटतात ना जाडसर, जाड आणि चवीला पण खूप छान राहतात, तसे पोहे पुण्यामध्ये भेटतच नाही. मी खूप ठिकाणाहून ट्राय केले पण असे पोहे भेटत नाहीत. मला दुकानातून आणणं तर काही झालं नाही, पण घरचेच पोहे होते 2 किलो, तर ते पोहे मी घेऊन आले. म्हणजे पोहे वगैरे टाकून ठेवले बॉक्समध्ये आणि गावाकडून सामान आलं ना काय कितीही म्हणजे डबे असू द्या कमीच पडतं, स्टोरेज कमी पडतं आणि डबे ठेवायला जागा पण कमी पडते असं मला वाटतं. तर सगळं सामान म्हणजे तांदूळ भरून ठेवले, पोहे भरून ठेवले, फरसाणचे पॅकेट येतेवेळी दुकानातून हसबंडनी घेऊन ठेवलेले होते. त्यांना फरसाण अजिबात पुण्यातलं आवडत नाही, तर म्हणजे सध्या आवडत नाही आहे. खूप आम्ही फरसाण पण खूप प्रकारचे ट्राय केलेत पण आवडतच नाही आहे त्यांनाही. मिसळसाठी वगैरे त्यांनी फरसाण म्हणजे गावाकडून लगभग म्हणजे 2 मोठेवाले पॅकेट आणि एक लसूण फरसाण आणि एक मकाचं काहीतरी मिक्स होता फरसाण, तर 4 पॅकेट घेऊन आले. ते पण पॅकेटला व्यवस्थित क्लिपा वगैरे लावून ठेवल्या, बॉक्समध्ये भरून ठेवल्या. आणि हा एक लोणच्याचा डब्बा आलेला माझ्या सासरवरून, म्हणजे गावाकडे आम्ही लक्ष्माला सासरी गेलो होतो, तर म्हणजे लोणचं पण त्यांनी आमच्या नावचं घातले, पण डबा मोठा नसल्यामुळं लास्ट टाईमला मी अशाच डब्यामध्ये घेऊन आले होते आणि ह्या वेळेस पण मी ह्याच डब्यामध्ये लोणचं घेऊन आलेलं आहे. आंब्याचं लोणचं आहे, खूप छान लोणचं झालेलं होतं टेस्टला. म्हणजे गावाकडे एवढं लोणचं उडत नाही, पण आमच्या घरी पटापट संपतं इकडं पुण्याला. तर मला आता सगळी कामं आवरून घेतलीत, आटपून घेतलीत आणि सकाळीच ना मी कांद्याची पात व्यवस्थित धुवून बारीक चिरून ठेवली होती. म्हणलं भाजी वगैरे करून घ्यावी. पोरं गेले म्हणजे देवांश गेला, श्रीयू गेला, पास्ता तर हसबंड काही खाणार नाहीत नाश्त्याला, म्हणून त्यांना नाश्ता वगैरे बनवून दिला. आमचा चहा झाला. मग आता लागले तयारीला मी आणि चपातीचं पीठ मळून ठेवलं तर लगेच चपात्या पण मी करून घेतल्या, कारण देवांश तर ज्वारीची भाकरी खातो पण श्रीयू ज्वारीची भाकरी खात नाही, म्हणून त्याच्या नावाची चपात्या वगैरे 3-4 बनवून ठेवल्या होत्या. आणि इथे मी ज्वारीची भाकरी बनवणार आणि कांद्याची पातीची भाजी बनवणार मसूरची डाळ टाकून. खूप छान होते भाजी अशी, तुम्ही ट्राय करू शकता. मी काय केले, थोडंसं ऑइल घेतले, ऑइल गरम झालं तर थोडेसे जिरे टाकले. जिरे गरम झाल्यानंतर लसूण मी कट करून घेतले होते, 7 ते 8 पाकळ्या बारीक कट केला चाकूनी आणि लसणाची फोडणी दिली. नंतर मग लसणाची फोडणी दिल्यानंतर मी हळद वगैरे काहीच टाकले नाही. कांद्याची पात बारीक चिरून ठेवलेली आणि तेच कांद्याची पात तुम्ही इथे बघू शकता. आणि हिरवी मिरची टाकली मी बारीक कट करून. वाटलं तर तुम्हाला हिरवी मिरचीचं तुम्ही बारीक मिक्सरमध्ये फिरवून पण टाकू शकता, पण ही माझी खूप स्पायसीवाली हिरवी मिरची आहे, मला बारीक करायची काही गरज नाही, म्हणून मी बारीक तुकडे कट करून टाकलेत. हिरवी मिरची, लसूण आणि जिरेचा तडका दिला आणि नंतर कांद्याची पात जी मी बारीक चिरून ठेवलेली ती कांद्याची पात टाकते आणि मसुरीची डाळ ना मी एक 10 ते 15 मिनिट भिजत घातलेली वाटीमध्ये मोठ्या, तर ती मसूरची डाळ पण वरून टाकते. मसूरची डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. मुगाची डाळ जरी असेल तर तुम्ही मुगाची डाळ पण टाकू शकता. मुगाची डाळ पण शिजायला जास्त वेळ लागत नाही. मुगाच्या डाळीपेक्षा मला वाटतं मसूरची डाळ लवकर शिजते. आणि इथे बघू शकता तुम्ही मसूरची डाळ टाकली, कांद्याची पात टाकली आणि वरून मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकते. मीठ थोडंसं टाकलं आहे कारण पालेभाज्या जे आहेत ना, पालेभाज्या झालं आणि कांद्याची पात जी झाली ना, वाफल्यानंतर खूप कमी होतं, क्वांटिटी खूप कमी होती, म्हणून मी मीठ ना पालेभाज्याला वगैरे कमीच टाकते. लागलं तर वरून नंतर टेस्ट करून टाकते किंवा जेवतेवेळी मी साईडला ताटामध्ये वाढते. तसं तर माझं मीठ कमी पडतच नाही, मी अंदाजे टाकते तर व्यवस्थित बरोबर होतं, पण कमीच मीठ टाकते मी पालेभाजीला किंवा कांद्याच्या पातीच्या भाजीला. आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसते ना भाजी टामटीम. नंतर चांगली भाजी वाफल्यावर नंतर वरून मी दाण्याचा कुट्टा म्हणजे शेंगदाण्याचा कुट्टा टाकलेला होता. तर म्हणजे सिंपल भाजी कमी वेळात बनवून होणारी आणि टेस्टला पण छान, आणि सोबत ज्वारीची भाकरी म्हणजे आणखीन कायच पाहिजे. आणि दही वगैरे आणलेलं होतं, दही तसंच पडलेलं फ्रीजमध्ये, तर मी ताक करून घेईन नंतर. आणि सिंपलचं जेवण आमचं ज्वारीची भाकरी, कांद्याच्या पातीची भाजी, सोबत शेंगदाण्याची चटणी पण आहे आणि ताक, असं आजचं आमचं हेल्दी जेवण होणार आहे दुपारचं. आणि इथं मला भाजी माझी वेळ होता थोडासा, एक 5 मिनिट बारीक गॅस करून ठेवला होता मी. मला तोपर्यंत भाकरी करून घेऊ आपण. किचन वगैरे सगळं मी क्लीन करून घेतलं होतं. म्हणजे क्लीन केलं ना मला स्वयंपाक करायला बरं वाटतं, नाही तर माहीत नाही काय म्हणजे उशीरच होत जातो स्वयंपाकाला आणि म्हणजे वेगळंच काम पण सुधरत नाही. त्या थोड्या वेळाच्या कामाला जास्त वेळ लागतो. आणि इथे माझी ज्वारीची भाकरी एकदम टम फुगलेली आणि गरम गरम भाकरी खूप छान लागतं. जशी मी भाकरी बनवायला घेते तसंच हसबंडला जेवायला देते मी. गरम भाकरी आणि थंड भाकरीमध्ये खूप फरक आहे टेस्टला, मला असं वाटतं. तर भाकरीसोबतच मी आली व्हिडिओच्या एंडला. आणि ज्वारीची भाकरी केल्यानंतर तर किचन ओटा तर खराब होतोच. नंतर किचन ओटा वगैरे साफ करून घेतला, भांडी घासून घेतली. तर भेटते अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन दिवसासोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.